नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आता आलेलो आहे अ, वेरूळमधील अ, हनुमंताचं मंदिर आहे आणि हे खूप प्रसिद्ध आहे, खूप मोठं आहे आणि ह्याचा एरिया पण खूप मोठा आहे, मोठा ट्रस्ट आहे. आणि इथं अशी ख्याती आहे की अ, पाच अ, शनिवार धरले की हा मारुती खूप अ, म्हणजे प्रसन्न होऊन जे काय तुम्ही मागाल तो तुम्हाला लाभ मिळतो, अशी ख्याती आहे.
आपल्या देशात हनुमानांची अनेक मंदिरं आहेत. प्रत्येक मंदिराच्या वेगवेगळ्या आख्यायिका सांगितल्या जातात, तर काही मंदिरांना जागृत स्थान असे म्हटले जाते. त्यात औरंगाबाद जिल्ह्यातील खुलताबाद येथील भद्रा मारुती या मंदिराचा समावेश आहे. औरंगाबाद शहरापासून साधारणतः तीस किलोमीटर अंतरावर व जगप्रसिद्ध वेरूळ लेण्यांपासून साधारणतः सहा किलोमीटर अंतरावर भद्रा मारुती मंदिर आहे. भद्र म्हणजे कल्याण, पवित्र, मंगलमय. भद्रा मारुती संकटापासून, भयापासून रक्षा करतात. खुलताबाद येथील या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे येथील बजरंगबलीची मूर्ती निद्रावस्थेत आहे. हनुमान जयंती, रामनवमीला व श्रावण महिन्यात दर शनिवारी येथे भक्तांची अलोट गर्दी बघायला मिळते. याशिवाय वर्षभर प्रत्येक शनिवारी लांबच लांब रांगा आपल्याला बघायला मिळतात. अनेक भक्त औरंगाबाद आणि आसपासच्या परिसरातून श्रावण महिन्यात इथे हनुमानी पायांनी चालत येतात. विशेषतः युवकांच्या इच्छेपूर्तीसाठी हे खुलताबाद येथील भद्रा मारुती मंदिर प्रसिद्ध आहे. अनेक तरुणांना उद्योग, व्यवसाय, नोकरी यात दीर्घकाळ यश मिळत नाही. त्यांचा विश्वास आहे की बजरंगबलीची उपासना केल्यानंतर आपल्या समस्याचे निरसन होते. भद्रा मारुती मंदिरातील हनुमानांच्या मूर्तीबद्दल अनेक आख्यायिका सांगितलेल्या आहेत. मात्र त्यातील एक राजा भद्रसेन यांची कथा प्रसिद्ध आहे. अशी मान्यता आहे की राजा भद्रसेन तलावाच्या किनाऱ्यावर रामाचे गीत गात होता. एक दिवस बजरंगबली तिथे प्रकट झाले आणि राजाला गाणे गाताना त्यांनी ऐकले. गाणे ऐकता ऐकताच हनुमानाला झोप लागली. तेव्हापासून हनुमानजी येथे निद्रस्त असल्याचे मानले गेले. जेव्हा भद्रसेन राजाची रामधून संपली तेव्हा हनुमानजी अतिशय भावविभोर स्थितीत निद्रावस्थेत असल्याचे भद्रसेन राजांना दिसले. हनुमानजीने राजास वर मागण्यास सांगितले. भद्रसेन राजाने सांगितले की प्रसन्न होऊन जर वर देत असाल तर आपल्या चरणी नतमस्तक होऊन एकच विनंती करतो, आपण येथेच राहून भक्तांच्या मनोकामना पूर्ण कराव्यात. राजाने मागितलेल्या वरास हनुमानजीने तथास्तु म्हणून अंतर्धान पावले.
खुलताबाद येथील भद्रा मारुतीची ही मूर्ती निद्रस्त दिसत असली तरी अत्यंत जागरूक अशी आहे. म्हणूनच खुलताबाद येथील भद्रा मारुती देशभर प्रसिद्ध झाले आहे. खुलताबाद येथील भद्रा मारुती हे मनोकामना पूर्ण करणारा, नवसाला पावणारा, भक्तांच्या अविचल श्रद्धेचे प्रतीक झालेले आहे. औरंगाबाद जिल्ह्यातील खुलताबादसह देशातील इतर राज्यामध्येही अशा मूर्ती बघायला मिळतात. जसे उत्तर प्रदेशातील इटवा जिल्ह्यातील पिलोवा गावात, अलाहाबादमधील संगम घाटावर आणि चंदौली जिल्ह्यातील हनुमानांची निद्राधीन मूर्ती आहे. गुजरातमधील राजकोट येथेही हनुमानांची निद्रस्त मूर्ती आहे. तर राजस्थानमधील अलवर आणि मध्य प्रदेशमधील जामसावली येथे बजरंगबलीची झोपलेल्या अवस्थेत मूर्ती आहे. मग केव्हा येतात मनोकामना पूर्ण करणारा व नवसाला पावणारा भद्रा मारुतीच्या दर्शनाला?
श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार. बरनेउ रघुवर विमल जस, जो दायक फल चार. बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरो पवन कुमार. बल बुद्धि विद्या दे.
जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉन आहे तीही दाबा.